नशिराबादजवळ गोमांस तस्करीचा पर्दाफाश, अपघातातून उघड झाला प्रकार. नशिराबाद येथील बालाजी लॉन शेजारी मुंजोबा मंदिरासमोरील पाटावर गोमांस तस्करी करणाऱ्या वाहनाचा अपघात झाला. भुसावळच्या दिशेनं जळगावकडे भरधाव वेगानं येत असलेली मारुती अल्टो एम एच एकोणीस बी यू नव्याण्णव सत्तावन्न ही गाडी अचानक नियंत्रण सुटून दोन पलट्या खाऊन रस्त्याच्या कडेला पडली. गाडीत तिन्ही प्रवासी जखमी अवस्थेत अडकून बसले होते. घटनास्थळी काही वेळानं एम एच एकोणावीस सी डब्ल्यू सदोतीस पासष्ट क्रमांकाची रिक्षा आली. त्यात तीन व्यक्ती होते. गावातील काही तरुण मदतीसाठी धावले असता त्यांना संशयास्पद हालचाली दिसून आल्या. तरुणांनी पाहिले की अल्टो गाडीतून गोमांस काढून रिक्षात भरले जात होते. तातडीनं गोरक्षकांना संपर्क करून ते घटनास्थळी बोलावण्यात आले. त्याप्रसंगी तेथे मोटारसायकल आलेला एक व्यक्ती या वाहनांवर पाळत ठेवत होता, असे मदत करणाऱ्या तरुणांकडून सांगण्यात आलं. दरम्यान संधीचा फायदा घेत रिक्षातील तिन्ही व्यक्ती रिक्षा सोडून फरार झाले. नंतर गोरक्षक आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी गोमांस जप्त करून दोन्ही वाहने ताब्यात घेत नशिराबाद पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली आहेत. अल्टो गाडीमधील कागद तपासले असता त्यात मोहसिन सलीम पिंजारी हरिविठ्ठल नगर नावाने लायसन्स कॉपी मिळाली. तसेच गाडी बाबू पवार अबोधा खुर्द तालुका रावेर असे गाडीचे कागदपत्र मिळाले आहेत. पोलिसांनी ते ताब्यात घेतले आहेत. मारुती अल्टोतील जखमींना पोलिसांनी उपचारासाठी जळगाव येथे हलवले आहे. नशिराबाद पोलीस पुढील तपास करीत आहेत. दरम्यान या घटनेनंतर गोमांसबद्दल संताप व्यक्त होत होता. पोलीस दक्षता लाईव्हसाठी चंदन पाटीलसह मी तुषार वाघुर्दे.